दूध घेण्यासाठी जात असलेल्या अकरा वर्षीय मुलीवर नराधमाने केला अत्याचार. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील रामनगर तांडा येथे दहा तारखेला सायंकाळी आठच्या दरम्यान दूध आणण्यासाठी घरातून बाहेर पडलेल्या अकरा वर्षीय मुलीला उचलून नेऊन तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करण्यात आला. त्यानंतर संबंधित आरोपीवर सोनपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल देखील करण्यात आला. लैंगिक अत्याचार करणाऱ्या पीडित कुटुंबाला आरोपीच्या कुटुंबियांकडून धमकावण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळे चिडलेल्या बंजारा बांधवांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. मोठ्या संख्येने आलेल्या बंजारा बांधवांनी जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन सदरील आरोपीवर कठोर कारवाई करावी तसेच आरोपीचे कुटुंबीय आणि नातेवाईकांना गावातून हद्दपार करण्याची मागणी करण्यात आली आहे. याविषयी विस्तृत माहिती अशी की परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील रामनगर तांडा येथे बंजारा बांधवांची वस्ती आहे. याच वस्तीवर राहणाऱ्या अकरा वर्षाची मुलगी ही दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी आठच्या दरम्यान गावामधून दूध आणण्यासाठी घराबाहेर पडली. रस्त्याने जात असताना शेजारी राहणाऱ्या आरोपी दीपक भोसले याने या मुलीला आपल्या घरात ओढले आणि या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. त्यामुळे चिडलेल्या बंजारा बांधवांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चा नेला. पीडित मुलीला न्याय मिळवून द्या, नराधमाला फाशी द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांना सर्व व्यथा सांगण्यात आली. मोठ्या संख्येने बंजारा बांधव जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आल्याने मात्र काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी बंजारा बांधवांनी आपला आक्रोश देखील व्यक्त केला.
रामनगर तंड्यामध्ये एका अकरा वर्षाच्या बंजारा समाजाच्या चिमुकलीवर अन्याय झालेला आहे, बलात्कार झालेला आहे आणि त्या निषेधार्थ इथं संपूर्ण बंजारा समाज एकत एकवटलेला आहे. आताच कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि मी त्या मुलीला भेटले. मुलीची इतकी हालाकीची परिस्थिती आहे, तिला ब्लिडिंग झालेली आहे, तिच्या गळ्यामध्ये कपडा कोंबल्यानंतर तिचा हा आवाज दाबला गेलेला आहे, मधून ती गळ्यामध्ये सूज आहे, बाहेरून गळ्याला सूज आहे, तिच्या ओठावर चावलेला आहे. चाकूचा धाक दाखवून अकरा वर्षाच्या चिमुकलीला चिमुकलीचा एकतीस वर्षाच्या पारधी समाजाच्या मुलांना बलात्कार केलेला आहे. आणि आमची मागणी ही आहे, या दीपक भोसले, बाळू भोसले ह्या नाव बदलून राहणारा सोलापूर मधून हद्दपार केलेला मुलगा आहे आणि तो आरोपी आहे. त्या आरोपीचे पाचही घरं आमच्या तंड्यामधून हद्दपार करा आणि नाही तर अखंड महाराष्ट्र या चिमुकलीच्या न्यायासाठी पेटल्याशिवाय राहणार नाही असे निवेदन आम्ही देऊन आलो. कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मुलीला न्याय हे निश्चित मिळेल आणि त्या मुलांची संपत्ती जप्त करा, कारण की त्यांनी संपत्तीचा धाक दाखवून, चाकूचा धाक दाखवून, अरे हत्यार कस काय सापडतात त्या मुलांच्या घरामध्ये, त्या पोराच्या आरोपीच्या घरामध्ये? पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का ह्या प्रश्न मला विचारावा लागेल. कारण सामान्य माणसं आमच्या घरामध्ये एखादा हत्यार सापडलं तर लगेच कारवाई होती, मग या आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात, ते हद्दपार आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात, याची दखल पोलीस प्रशासनानं सुद्धा योग्य घ्यायला पाहिजे आणि आमच्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे. ह्या अशा प्रकार यासाठी आमचा सबंध बंजारा समाज इथं उपस्थित आहे. पत्रकार बांधवांचे मी आभार मानते. धन्यवाद.